रुपेरी वालू सोनेरी लाटा सोने देशी ने सोने गावे ने.
चला, इथे तुम्ही काय खुर काय करायला आला इथे?
संगीत खुर्ची.
संगीत रंगीत रंगीत खुर्ची.
संगीत नाही, तू तर रंगीत वाटतंय एकदम आज.
हा काय
आज रंगबिरंगी खुर्ची मस्त.
कशी दिसते मी?
हे कोणी कायम ताईने मागवलं?
काही नाही. हा तुनी
पैसे कोण दिले? <laughs> इथे बघा, आता आता वाजले बरोबर साडेसात. गेस्ट बोललेले साडेसातला जेवायला येणार, पण ते जेवायला आले ना आणि साडेसातचे साडेआठ वाजवतात. आता आमच्याकडे एक तास आहे, तर आम्ही काय करू?
एक उलटी ए एक अशी.
तर आम्ही इथे सर्व गेस्टला घेऊन लेडीज ग्रुप जेवढे आहेत, पाठी खालच्या रूममध्ये सुद्धा आहेत, त्यांना इन्व्हाइट करू, बघूया त्यांना यायचं आहे काय.
हा ही बरोबर आहे. ए ती बरोबर आहे.
पण इथे आता आम्ही संगीत खुर्ची करणार आहे आणि सर्व सेट सर्व लावलेले आहेत.
नाही काढत ना.
हे टेबल काढायला लागणार.
ही उलटी ठेव.
नाही म्हणजे असंच बसून ठेव- बसायचं.
अच्छा, नवीन नवीनवाला का असं गोल फिरायचा?
पडणार पण नाही ओंकार तो हे.
हा, कोण पडणार पण नाही. अरे वा,
पाठी करायचं आपण तो.
हे राऊंड टेबलवारी संगीत खुर्ची झाली.
हा, ती
ती पण फिरव मम्मी अशी,
ए ती फिरव.
पण फिरवा.
ती पण फिरव अशी.
नाही ही फिरवते आहे, मग ही मधी पाहिजे.
एकदम जवळ आहे पटापट. टेबल आहे ना, बसव कुठे?
हा ती बरोबर.
नाही नाही, टेबल काढा, टेबल काढा. ते क्रिस क्रॉस क्रिस क्रॉस पाहिजे.
असा टेबल थोडी, असा टेबल आहे
टेबल काढा, टेबल फोल्ड करा. चला,
टेबल काढायला पाहिजे, अडखळणार.
तसेच घे तिकडं. हा चल. हे काय करतो?
आणि तिकडे ठेव, तिकडे ठेव.
तोपर्यंत आता मी बघू का बा नेबर विवरला बोलवून येतात आहेत की काय, बघूया.
हा
सर्वांना इन्व्हाइट करूया आणि पाचशे रूमवाल्यांना पण विचार येतात आहेत का.
हा
चला, तोपर्यंत माझ्याकडे म्युझिक बघा, म्युझिक माझ्याकडेच आहे बघा.
अरे पाचशे रूमवाल्यांना बोलव सगळ्यांना.
आत्ताच आत्ताच काजलनी फ्राईड राईस खाल्लेला, ती पचवते.
रात्री जेवायचं आहे ना परत.
हां, इथे बघा, आता समोर तुम्हाला बंगला दिसतोय आणि मी हे आमच्या जे ह्यावाल्या काकी आहेत त्यांना इन्व्हाइट त्यांना इन्व्हाइट करायला गेलो होतो. वरचे लाईट्स लावले नाही तरी किती छान वाटते बघा.
आता म्युझिक होतं ना, कळलं का? हा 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 चला खा.
वा, आणि गिफ्ट तू देणार आहे.
हा गिफ्ट तू देणार आहे, गिफ्ट गिफ्ट तू
<laughs>
तुझा बर्थडे आहे ना?
देणार.
जा मम्मी पप्पाला बोलव जा.
येत आहेत येत आहेत
नाही एकच आहे.
पार्टिसिपेशन कोण कोण करतंय?
सगळे आम्ही एवढे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
खुर्च्या किती आहे त्या पद्धतीत माणसं घ्यायची.
काकी
मग पाच.
सात माणसं आहेत.
थांब ये.
सात.
नको नको.
सहा.
पाच पुढच्या, पाच पुढच्या.
नाही मग एक खुर्ची काढा, एक खुर्ची काढा.
काव्या नाहीये. काकी कुठे कुठे बसते?
नहीं नहीं, ये खुर्ची थोड़ा लंबा लंबा रखना चाहिए, इसमें डिस्टेंस है ही नहीं.
असं नसतं. अरे लंबा लंबा नको, बस चल.
थांब, ए थांब.
हा?
अरे
एक एक रत्नागिरी में तो एक अंबरनाथ में रखो और एक बदलापूर में रखो.
थोड़ा डिस्टेंस बनता है.
ए इकडे बस.
हो खरं.
ए तुमचं जरा घ्या. बस चल चल भाऊ.
बस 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 बस.
बघा काय गडबड चालू आहे बघा.
लंबा चाहिए ना.
काय
हा मग फिरायला.
काकी बरोबर
काकी आमचं पाहुणे
आणि एक ऐकून घ्या, इकडे काय बक्षीस ठेवलेला नाहीये, तर जीव तोडून धावू नका.
हा
हॉस्पिटल लांब आहे, डॉक्टर लांब आहे आपल्यापासून, लक्षात ठेवा.
होय, धावायचं नाही.
गेम म्हणून एक एन्जॉयमेंट, डान्स म्हणून खेळा, बरोबर आहे.
बरोबर.
पडला झडला तर गाडी आहे आपल्याकडे, पण वेळ लागेल.
पण जिंकेल त्याला काकी उद्या देणार करून.
खीर बनवणार.
काय तुम्ही सांगा, तुम्हाला लॉलीपॉप कसा वाटला? काय होतं ते नाव, काय होतं ते?
छान होता. आम्ही कुठं खाल्लेला? काय होतं म्हणजे chicken cheese drumstick.
Chicken cheese. हा आबा,
Chicken cheese cheese cheese.
तुम्ही तुम्ही अखंड खाल्ला तो?
नाही बा, मी पोरांना दिला ते आमच्या.
अच्छा,
चला खेळायला चला, उठा, चला खेळूया.
नाही काल शनिवार चला जावा.
खेळू नाही अजून, प्लेयर्स येतात आहेत ना, प्लेयर येतात आहेत ना.
आता आपण आधी ऍड ऍड
एक तुमच्यामध्ये राऊंड खेळूया. तर प्लेअर नंबर वन आहे Kajal Shirwadkar, player number two आहे आमचे ग्र-, होणारे
ए
दिया पाडावे, दिया पाडावे, पाडावे.
ग्रामपंचायतचे, आमचे काय होणारे सरपंच, सर
ग्रामपंचायतीत सरपंच होणारे.
सरपंच, सरपंच.
सरपंच. हा, आणि हे आमचे <laughs>
दिया आमचे गायब होणार. हे आमचे
हे आमच्या हे आमच्या सर्व सर्वांच्या अम्मा.
तरी आम्ही खेळतोय.
हा, सर्वांच्या अम्मा.
आमच्या पोटांना
हे रंगबिरंगी फ्लावर बसवलेले आहेत.
Today I am not well.
हा, but you will do well.
हा,
हा, येस, that's the spirit.
हा, हे आमचे, हा चला बसा सीटवरती.
तर घ्या खुर्ची
हे आमचे उषा पाडावे. हे तुमचं नाव नक्ष पूर्ण.
नक्ष नक्षी
हा, आणि ते अंपायर बसवलेत आम्ही, रेफरी बसवले, रेफरी
हे चहा.
चहा द्यायला.
हा,
सेटअप रेडी आहे बघा इकडे.
तोंडाला लावून बसलेत ना.
ते नाही, ते नाही.
आले.
ओ या खेळणार आहे ना?
तुम्हाला ब्लॉग चालतो ना? ब्लॉग चालतो ना? या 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 इकडे बसा, इकडे बसा.
ए एक खुर्ची घ्या.
या या या.
एक खुर्ची एक्सटेंड करा,
एक्स्ट्रा लावती एक खुर्ची लाव एक्स्ट्रा.
तिथे लावा, तिथे खुर्ची एक्स्ट्रा लावा. नवीन प्लेअर येण्यापर्यंत एक ट्रायल राऊंड वॉकिंग करा. Three three two one.
जा, जा, जा. हे हे खुर्च्या मागे.
सगळ्यांना खुर्ची भेटतील. अरे सगळ्यांना खुर्ची भेटणार. सारख्या खुर्च्या आहेत ना.
Try
अरे ट्रायल बोलला ना तो.
ट्रायल आहे.
trial ट्रायलसाठी वॉकिंग करा.
वा वा, हे बघा,
ए काढ नको खुर्ची.
ऐसा नहीं आता है, ऐसा नहीं आता है.
चीटिंग है, चीटिंग.
और चीटिंग नहीं करने का.
नाही हरली खुर्ची आहे.
तू गया ना आगे, मैं तो बैठा. वो बंद होने के बाद बैठने का.
आता इथे बघा, ह्यांना ना कंटिन्यू गाणं चालूच ठेवतो, ह्यांना वॉकिंगच करू द्या बघा. आता गाणं बंदच नाही करत मी आता. <clears throat> थांबा, काय हरलं नाव सांगा तुझं हरलेल्याला.
ऐसा नहीं, उसकी माँ ने दिया उसको कैडबरी, उसको कैडबरी.
एक ठरलं होतं, आता कॅडबरी देणार नाही भाई, आहे लक्ष ठेव.
ते बघ तिकडे बसले आंबा.
आंबा कॅडबरी देणार तुला.
रुपेरी वालू सोनेरी लाटा देशी नेमू कोणे गावे नेमू सांग तुझ्या मनात काय.
कोणी गावी रे तुझ्या मनात काय करतय.
<clears throat> आई आई आणि मुलं एकत्रच आउट झालेले आहे, तर दोघांना अर्धी अर्धी कॅडबरी उद्या. <laughs>
काकी, ते खुर्ची तिकडे करा. आता एक कमी करा, एक कमी करा. नाही नाही, तिकडनं करूया.
चलो. हा, कर कर.
थांब, आपण नंतर ये, आता फिरूया आपण. थांब.
ए ए हा
कितना हो गया कुर्सी की?
आता एक दोन तीन चार पाच.
एक आयडिया का?
<clears throat>
चल. त्यांनी काढली, त्यांनी काढली. हा हा, अंतर अंतर.
आता पाच जणी उरली आहेत ना, सर्वांनी पन्नास पन्नास रुपये काढा, म्हणजे म्हणजे जिंकणाऱ्यांना अडीचशे रुपये मला देता येईल.
आम्हाला खुर्ची नाही भेटणार. बाबू नको, आम्हाला खुर्ची नाही भेटणार.
ठीक आहे, टाइम वेस्ट न करता थ्री टू वन. बाबू खेळते का? आमचे आमची भाकरीची मशीन कसं वाटतंय?
आज एक खुर्ची कमी. मस्त वाटतं. चलो बचाओ, जल्दी जल्दी बचाओ, हमारा पाहुणा आएगा.
बजाव चलो.
ए कमी करा. ओ दुसरं सॉन्ग, दुसरं सॉन्ग. ए पाय दुखले.
ए मैं हार गया.
आणि गा गाणी गाणीचा आवाज लो केल्याशिवाय तुम्ही पण धावणार नाही ना, ते ऑन म्हणून ऑन म्हणजे लो आणि हाय करायलाच पाहिजे.
मजा नाही पर तुमने देखने का नहीं,
बघत नाही मी, बघतच नाही.
तू उधर देख.
जिंकले तरी सर्व होमस्टेच होतले सर्वच आहे.
या वहिनी या.
या गेम नंतर दुसरा गेम आहे माझ्याकडे.
ये ये जरा जरा या जरा या
एक राऊंड खेळा.
दुसरा गेम आहे.
जरा.
ते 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 विनर बरोबर खेळते, विनर
चला उठा.
ते ते येऊ शकतात.
ए खुर्ची घेऊन
एवढ्यात एवढ्यातच नाचताय. अरे बापरे, मग आज जेवण नाही तुम्हाला.
ए
आता मधीच एक ठेवा.
ए लेकिन या
तुम्हाला राऊंड नाही ना, राऊंड राऊंडसाठी ते असे सरळ ठेव.
खुर्ची ठेवू.
तिथे एक ठेवा, तिथे एक ठेवा. संगीत खुर्ची.
आता एकच खुर्ची आहे.
हा बास झालं एवढं, नाही तर माहित
बाबू बाबू सरळ ठेव बाबू.
नाही तर माहिती पडलं. हा बस बस. आता भाकरी पण द्यायच्या ना नंतर माणसांना. हा बसला तरी चालेल, बस बस.
आता बसू द्या.
ओ उषा बहीण ह्याच्यावर बसा ना.
उषा बस पाहिजे तर.
हा म्हणजे कसं पडले तर तुम्ही पण पडाले का तर.
अभी बीच में कौन होगा?
चला म्हणजे अडीचशे रुपये आपल्या घरीच आहेत. <laughs> नाही बघितलं नाही बाबा, बघितलं नाही, तिकडे गेले.
नाही तो तिकडे गेला. आम्ही काय
तेव्हा हे झालं.
आता दुसरा गेम, नेक्स्ट गेम.
परत लावा, घ्या खेळा, परत लावा.
ए नाही.
नाही
नाही, जमाना झाला नको. ते लोक आले तर वाढायला पाहिजे.
ते मेहमान लोगों को बीच में बिठा दे वापिस.
तू अभी ऐसा डांस कर सकते.
हा डान्स करा, हे गाणे पण चांगले आहेत. अरे ही पण तर लेडीजच आहे ना, हिला घ्या. तिला सोडल्यावर ती आली नाचायला. संगीत खुर्चीचा कार्यक्रम इकडे आम्ही संपवलेला आहे, कारण एवढे जेवढे चेअर लावलेत तेवढे सिटिंग आहेत आज. थालींची ऑर्डर आहे. आणि बुबू लोकांना बाहेर दे, म्हणजे ते कसं एकदा खाल्लं की मग इथे येणार नाही. मग त्यांना बघा आम्ही जेवणाच्या अगोदरच सर्वांना दोघींना बिस्किट्स. आणि ते माझे चपला घातलेस तू, मग मी तुझे घालू. जाऊ बाहेर, जाऊ बाहेर, जाऊ बाहेर, बाहेर जाऊ बाहेर. <clears throat> चला दमलात?
नाही, लो मग.
हां आजची ऑर्डर इकडे दिलेली आहे का? हो. दोन कोळंबी थाली, चार सुरमई थाली, दोन पापलेट थाली, चार पाच सहा सात आठ, आठ थाल्या. त्यांना डिवाइड कसं केलं आहे, सहा बोंबील पाहिजे थाल्यांमध्ये आणि दोन बा थाल्यामध्ये बांगडा फ्राय पाहिजे. बाकी इथे असं वेगवेगळं आहे. आणि हे वेग दुसऱ्या दुसऱ्या रूम्सची ऑर्डर आहे आपली. हे ट्विन वन रूमची ऑर्डर आहे, ट्विन टू रूमची ऑर्डर आहे. अशी एवढी सर्व ऑर्डर आहे.
हे टेबल आधी उगाच लावला होता. ते एक टेबल मोड.
एका थालीमध्ये आता बघ कसं मॅनेज करतो, बघूया ह्यांनी केलं आहे की नाही जे मला पाहिजे होतं ते. एका थालीमध्ये सहा नऊ ग्लासेस घ्या, ते ठेवा.
का बाप्पा.
ते इथे लावून ठेवलात ना काकी तरी चालेल.
हा, त्यांना फक्त
हा चालेल.
हां लावून ठेवा.
ताट, त्यांची ताटं घ्या.
एका थालीमध्ये नऊ ग्लासेस घ्या, माउथ फ्रेशनर घ्या, हँड टॉवेल घ्या जरा. म्हणजे हे सर्व कसं आपण गॅसच्या अगोदर ठेवू शकतो ना सर्व. हां हे सर्व वाढा व्यवस्थित.
जागा नाही मिळत यायला.
ह्याच्यात सॅलेड वाढायचं आहे ना, सॅलेड आणि भाकरी.
सॅलेड दे, सॅलेड दे. हा,
सॅलेड कुठे आहे?
ते बघा, हे बघा.
चला जे जे था ताटा रेडी आहे ते घ्या. हे बघा ही जाऊ दे कोळंबी, थांबा. सर्वात आधी पापलेट थाली न्या. ही बघा ही पापलेट थाली न्या काकी, पापलेट थाली न्या पहिले. पापलेट पापलेट जाऊ दे, म्हणजे कसं त्यांना पण समजवायला इझी होतं ना, डायरेक्ट नाही.
झाकण नको ना, हे झाकण नको आहे मला.
पापलेट थाली किती ऑर्डर आहे आपली? दोन. आता चार सुरमई थाली जाऊ दे, सुरमई थाली जाऊ दे वहिनी. चला मी एक एक आणून देतो. ही सुरमई थाली अजून एक, म्हणजे कसं पाठोपाठ येते सर्व. चला मी त्यांना पास करतोय, या पटापट.
तो खालचा दिला पाहिजे, पाटणा साफ ठेवला पाहिजे.
सुरमई थाली या पुढे बघा, म्हणजे कसं पटापट पटापट आपलं सर्व काम होईल. सुरमई थाली म्हणजे सुरमई गेले बरोबर चार, दोन पापलेट पाठवले, चार सुरमई गेले, दोन कोळंबी थाली. त्याचा एक बांगडा तिकडे फ्राय होतो, काजल करते फ्राय. हे कोळंबी थाली जाऊ द्या बाहेर. हे कोळंबी थाली बघा, लेट झाला.